नमस्कार, पुन्हा आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे Satyajit Bhonkar Official आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बरेच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आपण एक व्हिडिओ बनवायचं ठरवलं होतं, परंतु त्याची एक पावसाळ्याच्या अगोदर आपण एक अपडेट म्हणून घेऊच, पण त्याच्या आधी एक शॉर्ट व्हिडिओ म्हणून बनवला आहे, तो म्हणजे मुंबई गोवा हायवे. असं म्हणतात कोकण एक स्वर्ग आहे आणि एक स्वर्गाचं दार म्हणजे मुंबई गोवा हायवे चं पनवेल आणि पनवेलपासून पुढे कोकणात जाईपर्यंत. आता आपण हा हायवे बघतोय. हा हायवे पनवेलपासून निघाल्यानंतरचा चालू हायवे आहे. या हायवेमध्ये आता बऱ्याचशा प्रमाणात सुधारणा झालेली आहे. बरेच वर्ष या हायवेला गेले, त्याच्यानंतर बरेचसे समृद्धी महामार्ग असेल, अशा अनेक प्रकारचे हायवे झाले. त्या मानाने पनवेल पळस्पे ते वडखळपर्यंतचा भाग अतिशय चांगला झालेला आहे. आता रस्ता म्हणा, त्याच्या साईडची किनारपट्टी म्हणा, ते फ्लायओव्हर चांगले टाकलेले आहेत. परंतु त्याच्या पुढची अवस्थासुद्धा सुधारलेली आहे, परंतु तेवढ्या मानान अजून तेवढे एवढे वर्ष जाऊन तसे सुधारले नाही. परंतु सिमेंटच्या रस्त्याची क्वालिटी बघितली ती डांबरीकरणाच्या प्रमाणे ती कमीच आहे. गाडी अशी बम्पिंग होते आणि खड्ड्यांचं प्रमाणसुद्धा आहेच अजून. आणि त्याच मानाने जर हा वडखळचा ब्रिज बघितला तर हा सुरुवात झाली आहे वडखळच्या ब्रिजला, कारण अगोदर कर्नाळा बघितला आपण, कर्नाळापर्यंत रोड एकदम चांगला आहे. त्याच्या पुढे वडखळला येईपर्यंत अगदी रामवाडीपर्यंत रोड चांगला आहे. नंतर तो वडखळला बायपास म्हणून हा आपला ब्रिज आहे, तो ब्रिजचा वापर सर्वांनी करावा, कारण तो चांगल्या प्रमाणात झालेला आहे. म्हणजे आतमधले ट्रॅफिकसुद्धा वाचते, समोर आपल्याला इस्पात कंपनी दिसते. असं पूर्ण वडखळला टर्न मारून हा ब्रिज पूर्ण वडखळ बायपास करून आपला बाहेर पडतो. आणि या ब्रिजवर आता आपण इथे बरोबर सेंटरला आलो. तिकडे जर लेफ्ट साईडला आपण बघितलं तर वडखळकडून अलिबागला जाणारा हा जुना रस्ता आपल्याला आता दिसेल. हा कंपन्यांचा धूर दिसतोय, हा हा जो दिसतोय ह्या इथे बरोबर ही ब्ल्यू बिल्डिंगच्या कडेला हा वडखळ करून कडून जुना अलिबागला जाणारा रस्ता आहे. आणि तोच पुढे गेलो की आपल्याला तिथे बरोबर वडखळ संपल्यावर हा रोड खाली त्या इस्पात कंपनीच्या थोडासा जे एस डब्ल्यूच्या इकडे तिकडे निघतो. हा ब्रिज आता इथे संपला. ब्रिज संपल्याच्या नंतर सुद्धा का थोड्याफार प्रमाणात खड्डे आहेत. बाईकवाल्याने स्पेशली सावकाश जावं. आणि सुशोभीकरणाचं काम त्या तेवढ्या भागात जे एस डब्ल्यूच्या भागात, त्या इस्पातच्या पुढच्या भागात फार चांगलं झालेलं आहे. म्हणजे मध्यंतरी फुलांची दोन्ही साईडच्या मध्ये फुलांची झाडं लावलेली आहेत. फार बघायला फार अशी सुंदर वाटतात, फार बरं वाटतात ते बघायला. आणि त्याच्याच कडेला हा रेल्वे ट्रॅकसुद्धा अगदी पॅरलल आहे, म्हणजे एकदम. परंतु परंतु त्याच्या पुढे आलो का हे मातीचे ढिगारे अगदी नागोठण्याच्या भागामध्ये फार हालत खराब करतात. म्हणजे एवढी वर्ष होऊन सुद्धा हे डोंगर खोदून जे रस्त्याचे फ्लायओव्हर बांधण्यासाठी मातीचे ढिगारे टाकलेत हाईट देण्यासाठी, एवढी वर्ष जाऊनसुद्धा ते तसेच आहेत. ते ब्रिजचं काम पण आपण पडलेलं तसंच बघतोय. हा रस्ता किती कस कोणत्या अवस्थेत आहे तो सुद्धा आपण बघतोय. आणि या मातीच्या ढिगाऱ्यांचे असे उंचच्या उंच ढिगारे लावले ते पावसाळ्यात ते ढिगारे पुन्हा त्याची माती रस्त्यावर येते, पुन्हा त्या ट्रा ड्रायव्हिंगला त्रास होतो, ट्रॅफिकला त्रास होतो, र रस्त्यांची हालत खराब होते. ते याच्याकडे कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. मुद्दा येतो याला जबाबदार कोण? तर जबाबदार स्थानिक राजकारणी आहेत की सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, स्टेट गव्हर्नमेंट आहे की आपण आहोत? आणि त्याच्या पुढे ही दयनीय अवस्था अजून काही प्रमाणात आहेच, भले रस्त्याचे सुधारणा झाले असेल तरी. आणि तसंच तसंच पुढे आलो की सुकेळी खिंड, अगदी जी खिंड लागते माणगावपर्यंत पनवेलपासून पुढे येण्या येताना त्या सुकेळी खिंडीचं काम पण अजून अर्धवट आहे. एक साईडची ट्रा रोड चालू आहे, एक साईडचा बंद आहे. आपण बघतोय हा सिमेंट ही याला सेफ्टी डोअर, सेफ्टी रोडचे कॉर्नर पण नाही, जर दरड कोसळण्याचे किंवा दगड खाली येण्याचे प्रमाण जास्त आहे. पुढे आल्याच्या नंतर हा अतिशय वाईट प्रमाणात धुरळ्यांचा बायपास आपल्याला करून ही भली मोठी ट्रॅफिक पार करून सीझनला पुढे यावं लागतं. ही अशी वाईट अवस्था आपल्या मुंबई गोवा हायवेची अजूनसुद्धा आहे. तर याच्या यासाठी आपण आताच आपण मुंबई गोवा हायवेचा व्हिडिओ बघितला. ही अशी भयानक अवस्था अजूनसुद्धा एवढ्या वर्षानंतर मुंबई गोवा हायवेची आहे. बऱ्याचशा प्रमाणात रस्ता चांगला झालेला आहे, नाही म्हणता असं येणार नाही, परंतु एवढी वर्ष जाऊन सुद्धा जो प्रोग्रेस पाहिजे, ते जे बदल पाहिजे त्याच्या रस्त्यामध्ये, म्हणजे आपण मगाशी म्हटलं की माग मागचा हायवेप्रमाणे समृद्धी महामार्ग हायवे असेल किंवा अजून बाकीच्या प्रमाणातले हा मोठे हायवे असतील ते पूर्ण झालेत, पण मुंबई गोवा हायवे अजून सुद्धा तसाच रखडलेला आहे. शनिवार जे बायपास काढलेत, विशेषतः माणगाव असेल किंवा अशा जे इंदापूरचा भाग असेल, हे बायपास जे आहे ते बायपास सुद्धा अजून चालू झालेले नाही. त्यांचे ब्रिजचे काम अजून तसेच पेंडिंग आहे. त्यांची जा जागा संपादनाचं असेल किंवा तिथला रस्त्याचं काम असेल, अजून सुद्धा तसाच पेंडिंग आहे. शनिवार रविवारची संध्याकाळ आमच्या माणगावमधून तर अतिशय भयानक अवस्था असते. गाड्या पाच पाच किलोमीटर वेटिंगला असतात, लाईनमध्ये असतात आणि त्यांना अर्धा एक एक तास, एक एक किलोमीटर, दोन दोन किलोमीटरचा अंतर कापायला लागतो. पुढे आल्याच्या नंतर सुद्धा धुरळ्यांचं आपण मागाशी बघितलं, आपण तर धुरळ्यात रस्ता आहे की रस्त्यावर धुरळा आहे हे पण कळत नाही. एवढी वाईट अवस्था आहे अजून सुद्धा या मुंबई गोव्याच्या हायवेची आहे. मग या आपण म्हणतो कोकण, तर या कोकणाला हा जो स्वर्ग म्हणतो, या स्वर्गात जाणारा रस्ता हा मृत्यूच्या दाडा दाराकडे घेऊन जातोय का, कधी कधी अशी खंत आपल्या मनाला लागते. परंतु प्रश्न असा पडतो की याला जबाबदार कोण? आपल्या कोकणामध्ये एवढे आमदार आहेत, सगळ्यांनी सत्तेमध्ये आहेत. आपण खासदार पकडले, आमदार पकडले, सेंट्रल गव्हर्नमेंट पकडलं, स्टेट गव्हर्नमेंट पकडलं, मग या सगळ्या अवस्थेला जबाबदार कोण?
हे राजकारणी की ते सत्ताधारी, विरोधी पक्षनेते, विरोधी पक्ष किंवा आपण वोटर, आपण सामान्य जनता, आपण आपल्या स्थानिक आमदारांना, आपण जे निवडून दिले प्रतिनिधी आहेत त्यांना जाब विचारत नाही का? की त्यांच्याकडून पाठपुरावा करत घेत नाही का? की ते वरच्या लेवलला आपल्या कामाचा आढावा घेत नाही का? नक्की जबाबदार कोण? हे रस्ते एवढ्या वर्ष का रखडले आहेत? आपला कोकणकर एवढ्या वर्षा झाले तरी त्याच रखडलेल्या रस्त्यावरून प्रवास का करतोय? तो मृत्यूचा सापळा का बनतोय? याला जबाबदार कोण? आणि ह्याची अवस्था कधी सुधारणार? हे रस्ते बाकीच्या रस्त्याप्रमाणे कधी चांगले होणार? आपला प्रवास कधी सुखकर होणार? हा एक पडलेला सामान्य प्रश्न आहे.